अमरावती भातकुली मार्गावर सायत गावाजवळ भरधाव वेगात जाणाऱ्या कारचा टायर फुटल्याने अपघात झाल्याची धक्कादायक घटना पंचवीस मार्च रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास घडली. एम एच तीस ए एफ शून्य नऊ शून्य एक या क्रमांकाच्या कारने अमरावतीवरून दर्यापूरच्या दिशेने जात असताना आसरा ते सायत गावाजवळ भीषण अपघात घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली. सदर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे पाठविण्यात आले आहे. रुबीना परवीन खा पठाण वयवर्ष पंचवीस, राहणार ताजनगर अमरावती, सलीम खा पठाण वयवर्ष साठ, राहणार हैदरपुरा अमरावती, कलीम खा पठाण वयवर्ष तीस, राहणार ताजनगर अमरावती असे मृतकांची नावे आहेत. जुलेबा बी पठाण वयवर्ष पन्नास, राहणार हैदरपुरा अमरावती, कल्लू मान पठाण वयवर्ष तीस, ताजनगर अमरावती असे अपघातात जखमी झालेल्या महिलांची नावे आहेत. नदीम पठाण वयवर्ष अकरा, रिजवान पठाण वयवर्ष दहा, जारडीप वयवर्ष नऊ, राहणार सर्व ताजनगर असे किरकोळ जखमी झालेल्या लहान मुलांची नावे आहेत. दर्यापूर येथील रुग्णसेवक राहुल भुंबर, अभिषेक गावंडे, सचिन कोरडे त्यांनी तातडीने जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथे उपचारार्थ दाखल केले. घटनेचा पुढील तपास भातकुली पोलीस करीत आहेत. AS NEWS महाराष्ट्राकरिता भातकुली येथून प्रतिनिधी धनराज खडसान.